59. अजून वाटत नाही 59.
तुमचा अंदाज यायला ह्या सगळ्या पक्षीय पुढाऱ्याला 10 जन्म घ्यावा लागतो.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासून काँग्रेस नेते दिलीप माने हे भाजपच्या जवळ गेले असल्याच्या चर्चा रंगत आहेत. लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. ते भाजपकडून चांगल्या ऑफरची वाट पाहत असल्याचंही बोललं जात आहे. पण या दरम्यान माने यांना आणखी एका मानेंकडून ऑफर मिळाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचा बिगुल लवकरच वाजणार आहे. या निवडणुकीत दिलीप माने हे हुकमी एक्का ठरू शकतात. हीच संधी ओळखून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते व मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी दिलीप माने यांना एकत्र लढण्याची ऑफर दिली आहे. आपण दोघं मिळून गटातून विजय मिळवू असं यशवंत माने यांनी जाहीरपणे सांगितलं. उत्तर सोलापूर येथील मार्डी येथे श्रीधर मार्तंडे यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात ही ऑफर देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह मोहोळ मतदारसंघातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यशवंत माने यांनी दिलीप माने यांच्यासमोर खुलेआम राजकीय प्रस्ताव ठेवला आहे. जर हे दोघं एकत्र आले तर तालुक्यातील राजकारणाचा चेहरामोहराच बदलू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता दिलीप माने कोणती दिशा निवडतात, भाजपमध्ये प्रवेश करतात की यशवंत माने यांच्या ऑफरला होकार देतात, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.